नमस्कार. केंद्र सरकारची प्रधानमंत्री आवास योजना गृहकर्जदारांमध्ये सर्वात जास्त लोकप्रिय ठरली. जून दोन हजार पंधरामध्ये प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली आणि भारतामध्ये आतापर्यंत सुमारे साडेतीन कोटी ग्राहकांना या प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला. Saakshi Financial Servicesच्या अनेक ग्राहकांना देखील या योजनेचा लाभ झाला. दोन हजार पंधरामध्ये जेव्हा ही प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली त्यावेळी ज्या ग्राहकांचं वार्षिक उत्पन्न तीन लाखांपर्यंत आहे अशा ग्राहकांचा समावेश ईडब्ल्यू एस अर्थात इकॉनॉमिकल विकर सेक्शन म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या श्रेणीमध्ये करण्यात आला. ज्या ग्राहकांचं वार्षिक उत्पन्न सहा लाख रुपयांपर्यंत आहे त्या ग्राहकांचा समावेश एल आय जी अर्थात लो इन्कम ग्रुप म्हणजेच लघु उत्पन्न गट आणि ज्या ग्राहकांचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न अठरा लाख रुपयांपर्यंत आहे त्या ग्राहकांचा समावेश एम आय जी अर्थात मिड इन्कम ग्रुप म्हणजेच मध्यम उत्पन्न गट या श्रेणीमध्ये करण्यात आला होता. दोन हजार पंधरा मध्ये सुरू झालेली ही प्रधानमंत्री आवास योजना टप्प्याटप्प्याने मार्च दोन हजार बावीस मध्ये थांबवण्यात आली. आता P M A Y two म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना भाग दोन ही योजना केंद्र सरकारने सुरू केली आहे. ज्या ग्राहकांचं गृहकर्ज हे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर सँक्शन आणि डिस्बर्स झालं अशा ग्राहकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. उत्पन्न गटाच्या बाबतीत यावेळी ईडब्ल्यू एस आणि एल आय जी या गटातील उत्पन्नाची मर्यादा पूर्वीप्रमाणेच ठेवण्यात आली आहे. मात्र एम आय जी म्हणजेच मिड इन्कम ग्रुप अर्थात मध्यम उत्पन्न गटाची मर्यादा ही वार्षिक नऊ लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे. ज्या कुटुंबाला राहायला पक्क घर नाही अशा लोकांना या प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळावा हा सरकारचा उद्देश आहे. नवीन घर खरेदी, जुनं घर खरेदी म्हणजेच रिसेल परचेस आणि घर बांधकामासाठी ही योजना लागू आहे. घराची जास्तीत जास्त किंमत ही पस्तीस लाख रुपये असावी आणि कर्ज रक्कम पंचवीस लाख रुपये असावी. तसंच घराचा कार्पेट एरिया हा जास्तीत जास्त एकशे वीस स्क्वेअर मीटर म्हणजेच बाराशे एक्क्याण्णव स्क्वेअर फूट इतका असावा, हे त्याचे नियम आहेत. जर तुम्ही रिसेलचं घर खरेदी करत असाल आणि त्या घरावर अगोदरच प्रधानमंत्री आवास योजनेचं अनुदान मिळालं असेल तर त्या घरासाठी ग्राहकाला प्रधानमंत्री आवास योजनेचं अनुदान मिळणार नाही. P M A Y two मध्ये E W S, L I G, M I G या सर्व तीनही श्रेणीमधील ग्राहकांना एक लाख ऐंशी हजार रुपयांपर्यंतच अनुदान मिळणार आहे आणि ते पाच टप्प्यांमध्ये वितरित करण्यात येणार आहे.
या अनुदानासाठी ग्राहकाचं गृहकर्ज हे नियमित असायला हवं आणि त्याची कर्ज बाकी रक्कम ही पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असायला हवी. सबसिडीची रक्कम ही ग्राहकाच्या कर्ज खात्यात थेट जमा होणार आहे. एकाच कुटुंबातील दोन सदस्य जर एकच घर खरेदी करत असतील आणि दोन वेगळे वेगळे कर्ज खाते असतील तर त्या दोन सदस्यांना एकच लाभार्थी म्हणून समजण्यात येईल आणि त्या दृष्टीनेच अनुदान देण्यात येईल. दोघांना वेगवेगळं अनुदान मिळणार नाही. म्हणजेच जर एक मोठं घर दोन भाऊ खरेदी करत असतील आणि दोघांनी वेगवेगळे कर्ज प्रकरण केले असतील तर या भावाला एक लाख ऐंशी हजार आणि त्या भावाला एक लाख ऐंशी हजार असं वेगवेगळं अनुदान मिळणार नाही. दोन भावात मिळून एक लाख ऐंशी हजार रुपये प्रधानमंत्री आवास योजनेचं त्याला अनुदान मिळणार आहे. म्हणजे एका भावाला नव्वद हजार आणि दुसऱ्या भावाला नव्वद हजार इतकंच अनुदान मिळणार आहे. P M A Y two ही सरकारने विधवा महिला, एकटी महिला, अपंग, ज्येष्ठ नागरिक, ट्रान्सजेंडर, त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक नागरिक आणि इतर आर्थिक दुर्बल घटकातील ग्राहक, तसंच सफाई कामगार, फेरीवाले, अंगणवाडी कर्मचारी, बांधकामावर काम करणारे कामगार, झोपडपट्टी झोपडपट्टीत राहणारे नागरिक अशा ग्राहकांना प्राधान्य दिलेलं आहे. त्यासाठी ग्राहकाचा आधार कार्ड अपडेट असणं आवश्यक आहे. ग्राहकाचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D हा आधार कार्डाशी लिंक केलेला असावा. ग्राहकांनी गृहकर्ज घेतल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेच्या पोर्टलवर त्याची नोंद करणं आवश्यक आहे. त्यानंतरच या योजनेचा लाभ ग्राहकाला मिळू शकणार आहे. जर तुम्ही एक सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर गृहकर्ज घेतलं असेल आणि या नियमांमध्ये पात्र असाल तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या पोर्टलवर जाऊन त्याची नोंदणी करा आणि प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळवा. या आणि अशा अनेक महत्त्वाच्या बाबींवर ते चर्चा करण्यासाठी Saakshi Financial Services आमच्या कार्यालयाला भेट द्या, आमच्यासोबत चर्चा करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि Saakshi Financial Services channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.